सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड गावात देव सिद्धेश्वर आणि माता जोगेश्वरी यांची यात्रा खूप प्रसिद्ध आहे. लाखो भाविक या यात्रेत उपस्थित असतात. भक्त भोजा धनगराच्या भक्तीस प्रसन्न होऊन श्री काळ भैरवनाथ सोनारीहून म्हसवडमध्ये लिंगरूपात प्रकट झाले. श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांचा यात्रोत्सव दिवाळी पाडव्यापासून सुरू होतो. श्रींचे दिवाळी पाडव्यापासून ते तुळशी विवाहापर्यंत बारा दिवसाचे घट बसवले जातात. घटाचा विशेष म्हणजे सूर्योदयाच्या आधीच घट बसवले जातात आणि सूर्योदयाच्या आधीच उठवले जातात. तसेच यात नवरातकारी बारा दिवस न चुकता उभे राहतात. पहिल्या दिवशी घटस्थापना आणि हळदीचा समारंभ साजरा होतो, तर भाऊबीजेला दिवाळी मैदान भरते. तुळशी विवाहाच्या दिवशी पहाटे घट उठून भाविकांच्या उपस्थितीत रात्री बाराच्या सुमारास देवाचा शाही विवाह सोहळा संपन्न होतो. यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे श्री सिद्धनाथांच्या रथोत्सवाचा भव्य सोहळा. देवदिवाळीच्या दिवशी सर्व सालकरी, पुजारी आणि मानकरी यांच्या उपस्थितीत उत्सवमूर्ती चंदनाच्या भव्य रथात विराजमान केली जाते. या रथाला दोरखंडाच्या साहाय्याने ओढत नगर प्रदक्षिणा केली जाते. यावेळी मानाच्या शासनकाठ्या उपस्थित असतात आणि सर्व भाविक गुलाल खोबऱ्याची उधळण करतात. रथोत्सवाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे नवस फेडण्यासाठी लोक रथावर झेंडे अर्पण करतात. मित्रांनो, तुम्ही कधी या यात्रेला गेलात का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.